बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर हे रस्त्यावरचे आमदार म्हणून ओळखले जातात. ते स्वतः आमदार असले तरी आमदार म्हणून ते कुठलाही प्रोटोकॉल ठेवत नाहीत. सामान्य माणसात त्यांची सहज होणारी उठबस हेच त्यांच्या यशाचं गमक आहे. आता हेच बघा, बीड नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. आपल्या नावासमोर तुतारीचं चिन्ह बॅलेट पेपरवर यावं म्हणून अनेकांनी संदीप क्षीरसागरांकडे उमेदवारी मागितली आहे. पण संदीप भैयांनी अगदी चाचपून निवडून येणारा आणि पक्षाच्या लोकांच्या कामाला पडणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी देण्याचा निर्धार केल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी ते मागील वर्षभरापासून सकाळी 6 वाजताच बीडच्या रस्त्यावर दिसत आहेत. इच्छुकांच्या गल्लीत संदीप भैया जातात तेव्हा त्यांचे इच्छुक झोपेतून उठलेले नसतात, असा अनुभव अनेकदा त्यांना आलाय. सांगायचं हे की संदीप क्षीरसागर यांनी आपल्या कामाचा झपाटा वाढवलेला आहे. त्यांच्या या हटके अंदाजाने इच्छुक गडबडून गेल्याचं दिसतंय. काय आहे बीड नगरपालिकेत संदीप भैयांचं राजकीय वजन, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीड नगरपालिकेत एकूण 26 प्रभाग आहेत. त्यामुळे एकूण 52 नगरसेवक आणि एका नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होत आहे. बीडचं नगराध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं वातावरण बीड नगरपालिकेत चांगलं आहे. त्यामुळे आमदार संदीप क्षीरसागरांचा कॉन्फिडन्स देखील प्रचंड वाढलेला दिसतोय. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत नगराध्यक्षपद आणि 40+ नगरसेवकांची घोषणा त्यांनी केली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत 40 पेक्षा एकही नगरसेवक कमी येणार नाही असं ते छाती ठोकपणे सांगतायत. 2016 साली त्यांनी जेव्हा बंड करीत काकू नाना विकास आघाडी काढली त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या जीवावरच 18हून अधिक नगरसेवक निवडून आणले होते. तर त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अवघ्या काहीच मतांनी पराभूत झाला होता. पुढे जिल्हा परिषद निवडणुकीत देखील त्यांनी स्वबळावर 3 जागा आणि पंचायत समितीत 6 जण निवडून आणून पंचायत समिती देखील आपल्या ताब्यात घेतली होती. या विजयामुळे त्यांचं राष्ट्रवादीत स्थान बळकट झालं होतं. त्यांचं हे काम पाहून शरद पवारांनी त्यांना 2019 साली विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्यांनी आपलेच चुलते मंत्री राहिलेल्या जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला. एकीकडे संस्थाचालक चुलते, मंत्रिपदाची ताकद, 30 वर्षापासूनची सत्ता आणि दुसरीकडे त्यांच्यासोबत कुणीच नाही. पण ते खचले नाहीत. निवडणुकीच्या 5 महिन्याआधीच ते बीडमधल्या प्रत्येक घराच्या दारात गेले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यावेळी त्यांनी बीडमधील एकही घर सोडलं नाही. आपला असो की विरोधक, प्रत्येकाच्या पाया पडून मला आशीर्वाद द्या असं ते म्हणत राहिले. परिणामी त्यांचा विजय झाला. 2024 मध्येही त्यांनी आपले चुलत भाऊ डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचाही पराभव केला. या दोन्ही निवडणुकीत त्यांच्याकडे मोठे समजले जाणारे कोणतेच पदाधिकारी नव्हते. सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांनी विजयश्री खेचून आणली होती. आताही त्यांच्याकडे माजी आमदार सय्यद सलीम, राजेंद्र मस्के यांच्यासारखी नावे सोडली तर दुसरा कोणी मोठा व्यक्ती नाही. त्यामुळे ते नेहमी सांगतात, माझ्यासोबत कोणी नसले तरी सामान्य कार्यकर्ता माझ्यासोबत आहे. याच सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी मेहनत घेतल्याशिवाय पर्याय नाही हे ओळखून आमदार संदीप क्षीरसागर पहाटेपासूनच कामाला लागतात. मागच्या उन्हाळ्यात बीडमध्ये 1.5 महिना पाणी नव्हतं.
पाईपलाईन लिकेजमुळे ही समस्या उद्भवली होती. त्यासाठी ते रोज सकाळी उठून फक्त पाईपलाईन दुरुस्तीचा धडाका लावत होते. स्पॉटवर जाऊन दिवसभर उन्हात उभं राहून त्यांनी ती दुरुस्त करून घेतली आणि लोकांना प्यायला पाणी दिलं. वॉर्डात पाणी आलं की नाही हे बघायला ते सकाळी 6 वाजताच गल्लीत दिसू लागले. बीडमधील अतिवृष्टीत तर त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देण्याचं काम केलं. अनेक ठिकाणी ते स्वतः पूरग्रस्तांना मदत करताना दिसून आले. बीडमध्ये अनेक गल्ल्यांमध्ये पाणी शिरलं, त्याही वेळी त्यांनी यंत्रणा हलवत पाण्याचा निचरा होण्यासाठी कष्ट घेतले. लोकांना अगदी सहज दिसणारा, बोलणारा आमदार म्हणून संदीप भैया प्रचंड लोकप्रिय झालेत. एकही व्यक्ती असा नाही की त्याला संदीप भैया प्रत्यक्ष भेटले नाहीत. प्रचंड जनसंपर्क हीच त्यांनी आपली राजकीय ताकद ठेवली आहे. मी आमदार नाही तर मी तुमचा भैया आहे, मला भैयाच म्हणा असेही ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात. आता तुमची निवडणूक आहे, त्यामुळे तुमच्यासाठी मी जीवाचं रान करणार, पण तुम्हाला मी निवडून आणणार असा कॉन्फिडन्स ते आपल्या इच्छुक उमेदवारांना देतात. त्यासाठी ते इच्छुकाच्या गल्लीत सकाळी 6लाच जाऊन त्यांच्या कामाचाच आढावा घेत आहेत. त्यांच्यासोबत मोठी गाडी नसते ना कुठला ताफा असतो. ते आणि माजी आमदार सय्यद सलीम कधी पायी तर कधी दुचाकीवरून शहरात फिरताना दिसतात. चहाच्या टपरीवर नागरिकांशी गप्पा मारताना दिसतात. त्यांचं काम सकाळीच सुरू होतं. मी जेव्हा एखाद्या गल्लीत जातो त्यावेळी आमचे इच्छुक झोपेतच असल्याचं संदीप भैया स्वतः सांगत असतात. त्यावेळी इच्छुकाचा चेहराही बघण्यासारखा असतो, पण संदीप भैयांचा कामाचा झपाटा पाहून इच्छुक देखील सावध झालेत. भैया अचानक येतील या धाकानं ते देखील पहाटेच कामाला लागल्याचं दिसून येत आहे. आता बीडचं नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलासाठी राखीव असल्यानं ते कोणाला उमेदवारी देतात हे पाहावं लागेल. पण सध्या तरी त्यांच्यासमोर के के वडमारे यांच्या पत्नी, विष्णू वाघमारे यांच्या पत्नी यांची नावं चर्चेत आहेत. 7 आणि 8 नोव्हेंबर रोजी त्यांनी इच्छुकांच्या मुलाखती ठेवल्यात. त्यात अजून कोणती नावे पुढे येतात ते पाहावं लागेल. आमदार संदीप क्षीरसागर यांची एकीकडे अशी तयारी सुरू असताना दुसरीकडे प्रमुख विरोधक असलेल्या अजित पवार यांच्या पक्षात अनेक गटतट झाले आहेत. डॉक्टर योगेश क्षीरसागर, अमरसिंह पंडित, धनंजय मुंडे आणि इतरही छोटे मोठे नगरसेवक आपला सवतासुभा मांडून बसलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागायला नेमकं जायचं कुणाकडे हा प्रश्न आहे. पण यावेळी बीडमध्ये कोणत्या गटाचा नगराध्यक्ष होणार असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कार्यारंभवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.